नमस्कार मंडळी, तर हे आहे आमच्या गावचं म्हणजे माझ्या माहेरचं मंदिर. नवलाई देवी आणि काळंबा देवीचं हे मंदिर आहे आणि अशा प्रकारे मंदिराची सजावट केलेली आहे, कारण माझ्या माहेरची आहे यात्रा. सात आणि आठ मे या दोन दिवशी यात्रा आहे. हा आहे सात मेचा दिवस. संध्याकाळच्या वेळी पुरणपोळीचा नैवेद्य असतो आणि देवीची महाआरती असते. तर आम्ही महाआरतीसाठी आणि नैवेद्य घेऊन मंदिरात गेलेलो आहोत. या ठिकाणी पुजारी दादा आणि त्यांची सर्व फॅमिली असते, जे नैवेद्य व्यवस्थित काढून घेतात. आणि इथं अशी मूर्त्यांची सजावट केलेली आहे देवीच्या. सरस्वती थीमचंही त्यांना साडी आणि वीणा वगैरे असं छान डेकोरेशन केलेलं आहे. सगळं पुजारी दादांच्या घरची लोकं करतात, त्यांच्या सुना वगैरे, आणि खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. बाहेर इथं मंदिराच्या अशी आतिषबाजी चाललेली आहे. आहे यात्रेचा दिवस. संध्याकाळी आठ नऊच्या आसपासचं हे सगळं वातावरण आहे आणि आजूबाजूला तीन ते चार किलोमीटर अंतरावरच्या चार गावातल्या देवांना यात्रेसाठी बोलवलं जातं आणि सगळे गावातील ग्रामस्थ मंडळी तसेच तरुण कार्यकर्ते गावच्या वेशीवरती जाऊन त्या शेजारच्या गावातील देवाला धूप आरती करून ओवाळून वाजत गाजत आपल्या यात्रेसाठी घेऊन येत असतात. त्यासाठी हे लोक आता चाललेले आहेत. एका गावच्या देवाची काठी पालखी घेऊन येताना लोक तुम्हाला दिसतायत. असं उत्साहात आजूबाजूच्या गावातील देवांना यात्रेसाठी बोलवलं जातं. छान त्यांचं स्वागत केलं जातं. त्या गावातील लोक आपल्या गावच्या वेशीवरती देव घेऊन येतात आणि निरोप घेऊन कोणतरी गावात येतं. त्याच्यानंतर गावातली ग्रामस्थ मंडळी जाऊन तिथं त्या देवीचं स्वागत करतात, आरती वगैरे करतात आणि मग मिरवणूक काढत त्यांना मंदिरापर्यंत घेऊन येतात. वरती तुम्हाला लाल कलरची लाइटिंग दिसत असेल, ते आहे मंदिर. आणि शूटिंग घेताना आम्ही पाहे बसलेलो आहोत आमच्या घरात. मंदिराच्या आणि घराच्या मध्येच हा रोड आहे, त्याच्यामुळं हा सगळा कार्यक्रम आम्हाला घर बसल्या अनुभवता येतो, बघता येतो आणि देवाचं प्रत्यक्ष दर्शनसुद्धा घेता येतं. दुसरीकडे काही कार्यकर्ते इथं आतिषबाजीच्या कामात गुंतलेले आहेत. सलग त्यांचं फटाक्यांचं कार्यक्रम चालू आहे. या ठिकाणी आता दुसऱ्या गावातल्या देवाला आमंत्रित करण्यासाठी आणि वाजत गाजत त्यांचं स्वागत करण्यासाठी काही मंडळी तयार आहेत. खूप छान वाटतं यात्रेचं हे सगळं वातावरण आणि वर्षातून एकदा येणारी यात्रा. सगळे बालपणाचे मित्रमैत्रिणी आपल्या वर्गातले किंवा शेजारचे बहिणी वगैरे सगळे नातेवाईक भेटतात. पाहू शकता इथं तुम्ही वाजंत्री वगैरे असतात आणि छान मिरवणूक असते. शेजारच्या चार गावातल्या देवांचं छान स्वागत होतं, त्यांची सुद्धा आरती होते.
हा आहे यात्रेचा दिवस. उद्या जत्रा असते. यात्रा म्हणजे गोडाची असते म्हणजे पुरणपोळ्यांचं, आणि दुसऱ्या दिवशी जत्रा म्हणजे ती नॉनव्हेजची असते. असा यात्रा आणि जत्रेतला फरक. आता एका देवाचं स्वागत करण्यासाठी ही मंडळी सगळी चाललेली आहे. बाकीच्या देवांच्या काठ्या पालख्या आलेल्या आहेत मशाल वगैरे घेऊन. आता राहिलेल्या एका देवाचं आगमन होतंय आणि इकडे सलग आतिषबाजी ता चालूच आहे. सगळ्या देवांचं आगमन झालं. आता तिकडे तमाशा चालू झालेला आहे मंदिराच्या समोर. आणि इकडे या दोघींचं काय चाललंय. आता वाजलेले आहेत रात्रीचे एक. आणि मला आठवतंय असं माझ्या लहानपणापासून आमचं गुलाल खोबरं आणि नारळाचं दुकान असतं यात्रेमध्ये. आणि इथं माझ्या आईची तयारी चाललेली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी नऊला तिला दुकान लावायचं असतं आणि इथंच तिचं पॅकिंग वगैरे चाललंय. हे काम लहानपणी आम्ही करायचो. आज इथं शुभ्रा आणि माझ्या बहिणीची मुलगी आमची जागा ह्या दोघींनी घेतली. या दोघी आजीला मदत करतायत. दोन चमच्यांचं माप आहे ते गुलालाचं, त्याच्यात थोडंसं खोबरं टाकायचं असतं. ते दहा रुपयाचं पॅकिंग. जसं आजीनं शिकवलं तसं ह्या दोघींचं कार्यक्रम चालू आहे. आणि तिकडे यात्रेत तमाशाचा कार्यक्रम चालू आहे. तर असा होता आजचा यात्रेचा दिवस. आज गोडाचं जेवण असतं पुरणपोळ्यांचं म्हणजे यात्रा. आता दुसऱ्या दिवशी असते जत्रा, नॉनव्हेज वगैरे ते सगळा कार्यक्रम. तर असे काही रीतिरिवाज आहेत शेजारच्या गावातील देवांना यात्रेसाठी बोलवणं, नंतर उत्साहात जल्लोषात त्या देवांचं स्वागत करणं, त्यांचा मानपान राखणं आणि दोन दिवसाचा यात्रेचा कार्यक्रम झाल्यानंतर पुन्हा त्याच उत्साहात आणि तसंच वाजत गाजत त्यांचं परत त्यांच्या गावी त्यांना पाठवणं, हे सगळे रीतिरिवाज आजही पाळले जातात. गावात काय जुनी लोकं आहेत, वयस्कर लोकं आहेत, त्या जुन्या जाणत्या लोकांकडून हे सगळे रीतिरिवाज गावातली मुलं आता शिकून घेत आहेत. त्यांच्या सांगण्यानुसार किंवा त्यांच्या माहितीप्रमाणे सगळं शास्त्र पद्धतीने पार पाडतायत आणि उत्सुक आहेत हे सगळं करण्यात. हे पाहून खरंच छान वाटतं, कारण हे सगळं सांभाळलं तरच पुढील पिढीला ह्या सगळ्या गोष्टी किंवा हे सगळं महत्त्व समजणार आहे. त्याच्यामुळे गावातली बरीच बरीच तरुण मंडळी आता हे सगळं पुढाकाराने स्वतः पार पाडतात. हे बघून छान वाटतं. ही अशीच परंपरा गावोगावी टिकून राहिली पाहिजे आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या पाहिजेत. तर असा होता आमचा यात्रेचा पहिला दिवस. आता ही सगळी मंडळी रात्रभर तमाशाचा आनंद घेतील. चला आपण जाऊया झोपायला, कारण उद्या सकाळी पुन्हा लवकर उठायचं आहे. Tata, bye bye.